Hi students, welcome back to my channel. तर आज आपण काही daily use English sentences पाहणार आहोत. तर फर्स्ट सेंटेन्स आहे without stopping. Without stopping means न थांबता. नेक्स्ट सेंटेन्स आहे what time is it means किती वाजले आहेत. Next sentence let's start the work म्हणजे चला काम करूया. Let's start the work means चला काम करूयात. What are you doing? What are you doing means तुम्ही काय करत आहात. What are you doing means तुम्ही काय करत आहात. नेक्स्ट सेंटेन्स आहे what's your opinion? What's your opinion means तुमचं मत काय आहे. ओपिनियन म्हणजे मत. नेक्स्ट सेंटेन्स आहे I am feeling cold. I am feeling cold म्हणजे मला थंडी वाजत आहे. कोल्ड मीन्स थंडी. Next sentence I am feeling happy today. मी आज खूप आनंदी आहे. हॅपी म्हणजे आनंदी, टुडे म्हणजे आज. Next sentence have you had your meal? Have you had your meal means तुमचं जेवण झालंय का? मील म्हणजे जेवण. I know that. I know that म्हणजे मला ते माहीत आहे. मला ते माहीत आहे. Next sentence I am grateful. Grateful म्हणजे आभारी. I am grateful म्हणजेच मी आभारी आहे. आपलं नेक्स्ट सेंटेन्स आहे it's not done yet. It's not done yet means ते अजून झालेलं नाही. येट मीन्स अजून. What does it mean म्हणजे याचा अर्थ काय होतो. What does it mean means याचा अर्थ काय होतो. Next sentence I am used to tea म्हणजे मला चहाची सवय आहे. युज्ड टू आपण जेव्हा जेव्हा यूज करतो ते असतं म्हणजे सवय. युज्ड टू म्हणजे सवय. I am feeling sleepy म्हणजे मला झोप येत आहे. स्लीपी मीन्स झोप.
I am feeling sleepy म्हणजे मला झोप येत आहे. Next sentence, don't worry. Don't worry म्हणजे काळजी करू नकोस. वरी म्हणजे काळजी करणे. तर हे निगेटिव्ह सेंटेन्स आहे, don't worry. Next sentence, keep trying. Keep trying म्हणजे प्रयत्न करत राहा. ट्राय मीन्स प्रयत्न करणे. कीप ट्राईंग मीन्स प्रयत्न करत राहा. Next sentence, I will notify you. I will notify you means मी तुला कळवेन. Next sentence, I will be on time means मी वेळेवर पोहोचेन. नेक्स्ट सेंटेन्स आहे, stay with us means आमच्याबरोबर राहा. विथ अस मीन्स आमच्याबरोबर. Next sentence, you are right. You are right म्हणजे तू बरोबर आहेस. राईट म्हणजे बरोबर. Next sentence, think before you speak म्हणजे बोलण्यापूर्वी विचार करा. बिफोर you speak means बोलण्यापूर्वी. I got up late today म्हणजे मी आज उशिरा उठलो. गॉट अप मीन्स उठलो. गेटअपचा past tense got up. Next sentence, have your breakfast means नाश्ता करून घे. ब्रेकफास्ट म्हणजे नाश्ता. Next sentence, wait here means इथे थांबा. वेट म्हणजे थांबणे किंवा वाट पाहणे. नेक्स्ट सेंटेन्स, टर्न राईट म्हणजे उजवीकडे वळा. राईट मीन्स उजवी बाजू. व्हिडिओ आवडले असेल please like, share and subscribe the channel. Thank you.